सलमान खान
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. रेडी आहेत का? रोल.
बोलिए.
4:50 पे सलमान खान के घर पे सुबह फायरिंग हुई है. दो अज्ञात लोगों ने आके फायरिंग की और अब वहाँ पे छानबीन हो रही है, फॉरेंसिक की टीम पहुंची है. सर, आप भी पहले भी सवाल उठा चुके हैं फायरिंग को लेके, मुंबई में किस तरह से हो रहा है, क्या कहना चाहिए?
देखिए, मुंबई नहीं, पूरे महाराष्ट्र की कानून व्यवस्था बहुत चिंताजनक है. लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन. सरकार है कहाँ यहाँ? पुलिस है कहाँ? गृह मंत्री जी कहाँ है? गृह मंत्री जी सुबह से शाम तक जो उनके विरोधी है, अपोजिशन है, उनके खिलाफ पड़े हैं, चुनाव में कूदे हैं, मोदी मोदी कर रहे हैं. हमारे मुंबई शहर में, जो महाराष्ट्र की राजधानी है, सलमान खान तो बड़ा नाम है, सुपरस्टार है, इसलिए आप मुझे सवाल पूछ रहे हैं. लेकिन इस शहर की कानून व्यवस्था पूरी तरह से उद्ध्वस्त हो गई है. यहाँ की महिला है, युवा, सामान्य जनता सब चिंतित है. सब दर दिन इस कानून व्यवस्था से इतने चिंतित है. कुछ ना कुछ हो रहा है मुंबई में और सरकार बस ये विरोधियों के ऊपर कोई गलत काम करिए, उनके ऊपर गलत गुना दाखिल करिए या ईडी सीबीआई को पीछे लगाइए. फिर जो लोग पार्टी छोड़कर बीजेपी में जा रहे हैं, गद्दार लोग, पूरा पुलिस फोर्स उनकी सिक्योरिटी में है. ये सवाल पुलिस कमिश्नर को पूछना चाहिए मुंबई के, क्या आपकी कोई जिम्मेदारी है क्या नहीं? गृहमंत्री राजनीति में बिजी है, लेकिन मुंबई के पुलिस आयुक्त तो राजनीति नहीं कर रहे हैं ना? क्या वो भी राजनीति उसके पीछे पीछे घूमकर कर रहे हैं? सलमान खान के ऊपर, उनके घर के ऊपर जो फायरिंग हो रही है, एक इशारा है. इस मुंबई में कहाँ भी कभी भी गोली चल सकती. बस.
सर, मराठीमध्ये सर, संजय सलमान खान यांच्या घराच्या बाहेर आज फायरिंग झाली. आधी देखील त्या संदर्भामध्ये अनेक इंटरनॅशनल गँगकडून त्यांना धमकी आली होती आणि आज अखेर घराच्या बाहेर फायरिंग करून गेले, काय वाटतं?
बघा, सलमान खान हे मोठं नाव आहे सिने जगतातलं, म्हणून त्यांच्या घरावर झालेल्या फायरिंग विषयी मला तुम्ही प्रश्न विचारताय. पण मुंबईसह महाराष्ट्रातली कायदा व्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे.
पूर्णपणे. मुंबई या महाराष्ट्राची राजधानी आहे. मुंबई आणि महाराष्ट्रातलं संपूर्ण पोलीस खातं हे गद्दार आमदार, खासदार आणि जे पक्ष सोडून गेलेले लोक आहेत शिवसेना राष्ट्रवादीकडून, त्यांच्या सुरक्षेत तैनात आहे. म्हणजे गल्लीतला एखादा माणूस पक्ष सोडून जातोय त्या मिंदे गटात किंवा अजित पवारांकडे, त्याला 4-4 5-5 बंदुका असलेले माणसं आहेत. आम्ही स्वतः पाहिलं, म्हणजे हा कोण आहे? नाही, तो कालच पक्ष सोडून मिंध्यांकडे गेलाय किंवा अजित पवारांकडे गेलाय, त्याला 4 बंदूकधारी पोलिसांचं संरक्षण. पोलीस खातं अशा पद्धतीनं राबवलं जातं आहे. भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या चिल्लर कार्यकर्त्यांना सुद्धा पोलीस संरक्षण, एकनाथ शिंदेच्या चिल्लर कार्यकर्त्यांना प्रचंड पोलीस संरक्षण, अजित पवारांच्या कार्यकर्त्यांना पोलीस संरक्षण. सामान्य जनता वाऱ्यावर आहे. सलमान खानच्या संदर्भात झालेली फायरिंग, गोळीबार हा इशारा नाहीये, तर या बंदुकांच्या गोळ्यांनी भारतीय जनता पक्ष, त्यांचं सरकार यांची पोलखोल केली आहे. गृहमंत्री राजकारणात अडकलेले, देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत, पण गृहमंत्र्यांचं काम सध्या विरोधकांवर खोटे गुन्हे दाखल करणं, त्यांच्या मागे यंत्रणा लावणं. पोलीस आयुक्त काय करताय? पोलीस आयुक्त तर राजकीय व्यक्ती नाही आहे ना, त्यांचं मुंबईवर लक्ष आहे की नाही? तर ते सुद्धा पालख्या वाहत आहेत भाजपच्या आणि गृहमंत्र्यांच्या आणि सरकारच्या. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. सलमान खानमुळे फक्त तुम्ही मला प्रश्न विचारताय, पण मुंबईचे लोकल ट्रेन्स, मुंबईचे रस्ते, सार्वजनिक ठिकाणं, सर्वत्र हीच परिस्थिती आहे, फक्त बातम्या बाहेर येत नाहीत.
तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे आणि आजच्याच दिवशीचा मुहूर्त साधून भाजपने आज त्यांचा जाहीरनामा प्रकाशित केलेला आहे आणि असं देखील म्हटलं की आम्ही संविधान वाचवण्यासाठी
ज्याने संविधानाची रोज गेल्या 10 वर्षामध्ये रोज संविधानाची हत्या केली, लोकशाहीचा मुर्दा पाडला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याची अप्रतिष्ठा केली, त्यांच्या तोंडून संविधान रक्षणाची भाषा म्हणजे एक ढोंग आहे. त्यांनी आजचा दिवस निवडला असेल तर ती त्यांच्या मनातली भीती आहे, कारण जनता, या राज्याची, देशाची जनता संविधानाच्या बाबतीत अत्यंत जागरूक झाल्यामुळे, भाजपच्या काही अपकृत्यांमुळे त्यांनी आजचा दिवस निवडला.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर की जयंती और आज के दिन जो है बीजेपी ने अपना मैनिफेस्टो लॉन्च किया है,
बीजेपी का मैनिफेस्टो।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक महामानव थे जिसने देश को संविधान दिया.
उन्होंने ये।
गत 10 सालों से जब से मोदी जी की सरकार आई है, एक दिन भी ऐसा नहीं गया है इस देश में जहां संविधान की हत्या नहीं हुई, जहां हमारी राज्य घटना खत्म नहीं हुई, जहां हमारे लोकतंत्र के ऊपर हमला नहीं हुआ.
इसलिए संविधान बचाओ का नारा हम सब लोगों ने दिया है, इंडिया आघाड़ी ने दिया है। इसी डर के मारे, जब जनता जागरूक हो रही है, इसी डर के मारे भारतीय जनता पार्टी ने संविधान की बात करनी शुरू की है और आज का दिन मुकर्रर किया है।
तर बाळासाहेबांची शिवसेना ही खरी आहे, ठाकरेंची शिवसेना ही नकली आहे आणि ठाकरे म्हणजे फुसकाबाज असं देखील आता भाजपकडनं बोललं जातं.
हे भारतीय जनता पक्ष काय प्रकरण आहे आमच्यावर टीका करणारे अशा पद्धतीनं? हा फुसका बार जरा तुम्ही म्हणताय, हेच तुम्हाला कालपर्यंत खांद्यावर घेऊन महाराष्ट्रात फिरवत होते, बरं का? बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना हीच उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे. अशा प्रकारची वक्तव्य ही भारतीय जनता पक्षाच्या मनातली आणि पोटातली भीती आहे की उद्धव ठाकरेंची शिवसेना इतके प्रयत्न करून सुद्धा संपली जात नाही, संपवली जात नाही आणि आमच्या छाताडावर बसलेली आहे, या भीतीतून त्यांचे वक्तव्य होत आहे. चला, thank you.
तो भारतीय Janata party का जो मैनिफेस्टो है वो 24 कैरेट गोल्ड से खरा है और बाकी वो मोदी की गारंटी है, ऐसा मैनिफेस्टो में प्रधानमंत्री ने कहा है। किस तरीके से देखते हैं आज के दिन?
नहीं, प्रधानमंत्री
यूनिफॉर्म सिविल कोड की भी बात की है, आयुष्मान भारत की भी बात की है। उन्होंने कहा है कि
करने दो ना, 10 साल से यही बात चल रही है ना, नई बात क्या उसमें? 10 साल से बीजेपी और उनके नेता मोदी जी उससे कोई अलग हटकर बात कर रहे हैं क्या? लेकिन 10 साल में क्या हो गया? 2 चुनाव लड़े हैं, दो अलग अलग मैनिफेस्टो उनके आए थे, 2014, 2019, अब 2024 का मैनिफेस्टो आ जाएगा। उसमें नई बात क्या है? यही बात है जो रिपीट होती है, रिप्रिंट होता है मैनिफेस्टो उनका, डेट बदल दी जाती है, और क्या होता है? चलिए,
तो मोदी जी मटन मांस मच्छी पे बात कर रहे हैं, पर लेकिन महंगाई और मणिपुर पे बात नहीं कर रहे सर।
हाँ, ये तो बड़ी बात है। देश के प्रधानमंत्री मणिपुर पर बात नहीं करता है, बेरोजगारी महंगाई के ऊपर बात नहीं कर रहे। देश के प्रधानमंत्री चाइना जो अंदर घुस गया है पूरी तरह से लद्दाख में, उसके ऊपर बात नहीं करता है। वोट किस आधार पर मांगते हैं? तो हमारे विरोधी मटन खाते हैं, मछली खाते हैं, ये प्रधानमंत्री वोट मांगने का कोई तरीका है? अरे कोई क्या खाता है उनका मतलब है, उनकी मर्जी है, संविधान ने उनको हक दिया है और संविधान में हमको यह हक है कि हमें रोजगार देना चाहिए, महंगाई कम होनी चाहिए, उसके लिए प्रधानमंत्री चुना है ना, उसके ऊपर बात करिए।
सर, ते मराठीमध्ये की पंतप्रधानांनी मटन मच्छीचा उल्लेख केलेला आहे जाहीर सभेमध्ये, कशा प्रकारे बघता आपण ते?
प्रश्न असा आहे, देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे 10 वर्ष देशावर राज्य करतात, त्यांचं बहुमताचं सरकार आहे, ते तिसऱ्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यांनी 10 वर्षात मी काय काम केलं, भरीव विकास यावर बोलायला हवं. 2024ला मी काय करणार आहे याविषयी बोलायला हवं. पण अशा प्रकारचं कोणतेही काम त्यांनी केलं नाही. लोकांना थुकपट्टी लावण्याचं काम केलं आणि या देशाची थुकरटवाडी करण्याचं काम केलं. त्याच्यामुळे त्यांना आता काय, तर आमचे विरोधक हे मटण खातात, त्यांना मत देऊ नका बरं का. आमचे विरोधक हे मासे खातात म्हणून त्यांना मत देऊ नका. प्रधानमंत्री पदावरील व्यक्ती प्रचाराची पातळी त्या खालच्या स्तरावर आणते, हे आमच्या लोकशाहीचं दुर्दैव आहे. मटण खातोय, मच्छी खातोय, अमुक खातोय, तमुक खातोय, उद्या हे अशा पद्धतीनं आमचं जे सैन्य आहे त्यांना सुद्धा शाकाहारी करतो, त्यांचा काय भरोसा नाही. मछली मत खाओ, मटन मत खाओ, हे आमच्या सैन्यालाही सांगतील, भारतीय सैन्यालाही सांगतील. त्यांचं एकमेव तेच लक्ष दिसतंय. चला.
गरिबांना लुटणारे आणि देशाला लुटणारे हे जेलमध्ये जातात.
छोटा.